सरकारमधले मंत्री एकापेक्षा एक अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करून एक प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळतायत. खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशा प्रकारचा अनिष्ट दुरावा जर का सहकार मंत्र्याच्या लक्षात येत नसेल तर मग ते सहकार मंत्री व्हायला पात्रच नाहीत असं म्हणावं लागेल. मतं द्यावीत म्हणून अशा प्रकारचं आश्वासन देतो असं निर्लज्ज कबुली सुद्धा देत आहेत. खरं तर शेतकऱ्यांना सुद्धा या गोष्टीचा संताप आला पाहिजे आणि याचा जाब विचारला पाहिजे. सहकार मंत्री Babasaheb Patil यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मागण्याचा नाद लागलाय अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. अत्यंत संतापजनक आणि राज्यकर्ते किती असंवेदनशील झालेले आहेत त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. सरकारमधले मंत्री एकापेक्षा एक अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करून एक प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळतायत. खरं तर बाबासाहेबांच्यात ही हिंमत नाही, कारण ते सहकार मंत्री आहेत आणि सहकाराचा आणि एकूणच शेतकऱ्यांच्या कर्जाचा फार मोठा जवळचा संबंध आहे. पाच वर्षापूर्वी जो सोयाबीन शेतकऱ्यांनी साडेनऊ हजार रुपये हे क्विंटलनं विकला तो सोयाबीन यावर्षी शेतकरी अडतीसशे रुपये क्विंटलनं विकतायत. उत्पादन खर्च मात्र पाच वर्षापेक्षा सव्वा पट वाढलेला आहे आणि त्यामुळं खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशा प्रकारचा अनिष्ट दुरावा जर का सहकार मंत्र्याच्या लक्षात येत नसेल तर मग ते सहकार मंत्री व्हायला पात्रच नाहीत असं म्हणावं लागेल. शेतकरी काय भीक मागत नाही, शेतकरी हा सरकारच्या धोरणाचा बळी आहे, निसर्गाच्या कोपाचा बळी आहे. निसर्गाचं जे संतुलन बिघडलंय त्याला शेतकरी जबाबदार नाही, पण शिक्षा शेतकऱ्याला होते आहे. सरकारचं जे धोरण आहे ज्याच्यामुळं साडेनऊ हजारचा सोयाबीन अडतीसशे पर्यंत आला, त्याला जबाबदार शेतकऱ्याला कसं धरता येईल? आणि त्यामुळे तो कर्जबाजारी झालेला आहे आणि त्यामुळं त्याला कर्जातून मुक्त करणं ही सरकारची जबाबदारी आहे. असं असताना बाबासाहेबांच्या सारखी माणसं जर का अशा पद्धतीने म्हणत असतील आणि ते लातूर जिल्ह्यातून येतात आणि लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन होतं, जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे. मला वाटतं की बाबासाहेबांच्या मध्ये हिंमत नाही दिल्लीला जाऊन तुमच्या धोरणामुळे माझा शेतकरी बळी पडलेला आहे, दररोज आठ या दरानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत, हे ठणकावून सांगायची त्यांच्यामध्ये हिंमत नाही. शेतकऱ्याला मात्र ते म्हणतात की शेतकऱ्याला कर्जमाफी मागण्याचा नाद लागलेला आहे आणि आम्ही सुद्धा मतं द्यावीत म्हणून अशा प्रकारचं आश्वासन देतो असं निर्लज्ज कबुली सुद्धा देत आहेत. खरं तर शेतकऱ्यांना सुद्धा या गोष्टीचा संताप आला पाहिजे आणि याचा जाब विचारला पाहिजे.